हळदीने स्वस्तिक बनवण्याचे 10 फायदे. आपण बघूया स्वस्तिक केव्हा आणि कोठे बनवावे, ज्याने तुम्हाला 10 चमत्कारी फायदे मिळतील. एकादशीच्या दिवशी घराच्या उत्तर किंवा ईशान्य भिंतीवर हळदीने स्वस्तिक बनवल्यास सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. वैवाहिक जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी पूजा करताना हळदीने स्वस्तिक बनवावे. हळदीने बनवलेले स्वस्तिक धार्मिक कार्यात आत्मसमाधान देते. गुरुपुष्य किंवा रविपुष्यात केलेले स्वस्तिक शांती प्रदान करते. कोणत्याही पूजेच्या ठिकाणी मनोकामना करताना हळद लावून उलटे स्वस्तिक बनवले जाते. नवस पूर्ण झाल्यावर ते सरळ बनवून नैवेद्य दाखवतात. दरवाजावर आणि आजूबाजूच्या भिंतींवर स्वस्तिक बनवल्याने वास्तुदोष दूर होतात आणि दारिद्र्याचा नाश होतो. मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला हळदीचे स्वस्तिक लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. मुख्य दरवाजावर हळदीचे स्वस्तिक बनवल्याने सर्व रोग आणि दोषांपासून मुक्ती मिळते आणि घरामध्ये चांगली ऊर्जा प्रवेश करते. 7 गुरुवारी कामाच्या ठिकाणी ईशान्य कोपऱ्याला गंगाजलाने धुवून कोरड्या हळदीने स्वस्तिक बनवून तेथे पूजा केल्याने प्रगती होते. तिजोरीवर हळदीचं स्वस्तिक बनवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न राहते, पैशाची कमतरता कधीच होत नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.